maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शहरातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वक्त्यांनी महर्षी वाल्मिकी यांच्या आदर्श जीवनाचा आणि त्यांच्या समाज सुधारणा कार- कार्याचा उल्लेख करून समाजात समानता, बंधुता आणि न्याय यांचे तत्व आजही मार्गदर्शक असल्याचे सांगितले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात लाडक्या बहिणींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. महिलांच्या उत्साही सहभागामुळे वा- कार्यक्रमाचे वातावरण आणखीनच रंगतदार झाले. या कार्यक्रमाचे आयोजन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सामाजिक विकास विभागातर्फे करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी महानगरपालिकेच्या या सामाजिक ऐक्य वाढवणाऱ्या उपक्रमाचे कौतुक केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.